लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
40 दिवसात दामदुप्पट रकमेचे आमिष दाखवत लासलगावसह देशभरातील प्रमुख शहरातील असंख्य गुंतवणूकदारांना कोट्यवधीचा चुना लावणारा Star Inspire Jewellers Private Limited या कंपनीचा चालक फरार झालेला आहे. लासलगाव पोलीस ठाण्यात एका तक्रारदाराच्या फिर्यादीवरून 50,86,000 रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. या फसवणुकीची व्याप्ती प्रचंड मोठी असण्याची शक्यता आहे. कंपनीनं टाळे ठोकल्यानं गुंतवणूकदारांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. निफाड तालुक्यातील टाकळी विंचूर येथील सोमनाथ गांगुडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लासलगाव पोलिसांनी सतीश पोपटराव काळे, योगेश परशुराम काळे यांच्यासह अन्य संचालकांविरुद्ध 50,86,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. कंपनीचे सर्वेसर्वा सतीश काळे आणि संचालक योगेश काळे हे फरार झालेले आहे. लासलगाव येथे कंपनीनं 7 ते 8 महिन्यांपूर्वी मध्यवस्थेत कार्यालय थाटलेलं होतं. सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रक्कम गुंतवणुकीच्या माध्यमातून दाम दुप्पट पैसे देणाऱ्या योजना सुरू केल्या. प्लॉट खरेदी विक्री, बांधकाम, शेअर ट्रेडिंग आणि सोनेतारण आदी व्यवसायातही ही कंपनी असल्याचं भासवण्यात आलं. कंपनीच्या फलकावर GST number, registration number यासह संचालकांची नावे आहेत. कंपनीनं सुरुवातीला 5,000 रुपयांच्या बदल्यात एकाच महिन्यात 10,000 रुपये देणारी योजना आणली. याला गुंतवणूकदारांचा प्रतिसाद मिळत असल्याचं पाहून पुढे कंपनीनं 30 दिवसात 1 लाखाच्या रकमेवर 2 लाख परतीची योजना आणली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गुंतवणूकदार अक्षरशः तुटून पडले. अनेकांनी आपल्याकडील दागदागिने गहाण ठेवत पैसे गुंतवल्याचं सांगितलं जात आहे. फसवणुकीचा आकडा आणि व्याप्ती वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे. सदर संचालकांनी 6 वर्षांपूर्वी ढोकेश्वर पतसंस्थेच्या माध्यमातून लासलगावसह राज्यभरातून मोठ्या प्रमाणावर रक्कम गोळा केलेल्या होत्या. त्यातही सुमारे 100 कोटीची फसवणूक झाल्याचं सांगितलं जात आहे. असं असतानाही याच संचालकांनी पुन्हा लासलगावला Star Inspire Jewellery Private Limited या नावानं दिमाखात कंपनी सुरू करत गुंतवणूकदारांना गंडवलेलं आहे. यामध्ये मोठ्या राजकीय पुढाऱ्यांसह छोटे मोठे व्यापारी, संस्था, महिला, त्याचबरोबर बँकेचे कर्मचारी, शिक्षकांनी सुद्धा पैसे गुंतवल्याचं समोर येत आहे. Azhar Kadri, Nashik news, Lasalgaon.